तालुकास्थरीय भजन स्पर्धेत पुरुष गटात प्रमोद डोंगरे तर महिला गटात आचल घरत प्रथम. तालुक्यातील सुप्रसिद्ध भजनी मंडळ हरिओम भजनी मंडळ आवरे व मनोहर मडके, संजूबुवा घरत, गुरुनाथ भेरे, निवृत्ती पाटील, शांताराम देसले यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्थरीय भजन स्पर्धा शहापूर येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत तालुक्यातील अनेक नामवंत गायक स्पर्धकांनी सहभाग नोंदवून उपस्थित प्रेक्षकांना आपल्या सुरेल गायनाने मंत्रमुग्ध केले. या स्पर्धेत पुरुष गटात प्रमोद डोंगरे तर महिला गटात आचल घरत यांनी प्रथम क्रमांक मिळवून विशेष यश संपादन केले. अशा प्रकारच्या स्पर्धेतून कलाकार तयार होताना दिसतात. आपली कला सादर करण्यासाठी एक मंच भेटतो, त्यामुळे अशा स्पर्धा जास्तीत जास्त व्हाव्यात असे मत उपस्थित पाहुणे व प्रेक्षकांनी व्यक्त केले. प्रमोद डोंगरे व आचल घरत यांचं तालुक्यातून विशेष कौतुक केले जात आहे.